परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदे साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. त्रैलोक्यसम्पदालेख्यसमुल्लेखनभित्तये सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां शिवम्. सांब जय नमः पार्वते शिव हर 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 महादेव. श्रीमज्जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की, संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की, सद्गुरु राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज की. प्रातस्मरणीय सद्गुरूंच्या स्मरणे करून, संत महात्मांच्या स्मरणे करून अखंड शिवनाम सप्ताह दुसरावा वर्ष महाप्रसादाचे प्रसाद समय आजच्या प्रसाद सेवन प्रसाद कीर्तनाचे प्रसाद सेवन केलेले आपल्या तत्वनिष्ठ ॲडव्होकेट शिवानंद महाराज हैवतपूरकर आणि इथं उपस्थित असलेले सर्व भाविक भक्तगण, गायकवृंद, वादकवृंद, देगलूरून आलेले सर्व भजनकरी मंडळी, आजचे प्रसाद दाते, तुम्हा सर्वांना सद्गुरूंच्या कृपा आशीर्वाद सदाकाल घडू दे असं प्रार्थना करून किमान अडीच तासपर्यंत तुम्ही सर्वांनी महाप्रसादाच्या गुरुबद्दल सविस्तार तुम्ही ऐकलेला आहात. आता मनोगत व्यक्त करताना सुंदर त्यांनी सांगितले, म्हणजे त्यांचं प्रबोधन कसं आहे आणि वादक कसं आहे आणि तुम्ही कसं आहात आणि गाव कसं आहे ह्याबद्दल सर्व गोष्टीचे एक छोटं थोडक्यामध्ये सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. तसंच तत्वनिष्ठ असलेले आपल्या शिवानंद महाराज बसवतत्व अभिमानी आहे, तत्व अभिमानी आहे, अहोरात्र अहोरात्र धर्मप्रचारक आहे. त्यांच्या मुखातून आपण सर्वांनी गुरुप्रसादाचे अभंगावर आपण सर्वांनी <clears throat> मार्गदर्शन सर्वांनी आपलं ऐकत आहात. आपल्याला यायला सुद्धा एक तासभर उशीर झालेला होता. सुमठाणा गावाकडे गेलो होतो, तिथे एक कळसारोहणाच्या कार्यक्रमात येताना रस्ता कसा आहे तुम्हाला माहीतच आहे आणि पुन्हा महाराजाला सुद्धा माहीत आहे. उदगीरून येताना रस्ता कसा आहे, कितीही फास्ट असलं या यावा म्हणलं तर सुद्धा इतकं खड्डा आहे, इतकं खड्डा आहे, कितीही फास्ट केलं तर सुद्धा पुन्हा वीसलाच यावं लागतं, असं एक खड्डा आहे. तरीसुद्धा वाढत वाढत आम्ही योजेपर्यंत तुम्ही वाट पाहत होता. अभिमानाची गोष्ट आहे. जाऊ दे, आपल्याला दिले फक्त पंधरा मिनिट, वेळ भरपूर झालेला आहे. सर्वाला ज्ञानाचे प्रसाद झालेला आहे. सध्या पोटाचा प्रसाद पाहिजे. काल एकादशी, सर्वांचा उपवास आहे ना, आज भूक लागलेला आहे. त्यासाठी तुमच्या क्षमेच्या आपण परीक्षा करत नाही, फक्त एक पाच किंवा दहा मिनिटामध्ये मनोगताचे व्यक्त करतो. गुरुप्रसादाचे थो आपण सर्व ऐकलेलं आहे. गुरुप्रसाद हाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी. प्रसाद घेता श्री स्वामीचे नाश होय षड्रिपूचे. म्हणजे आपण गुरुप्रसाद घेतल्यानंतर आपल्यामध्ये काय परिवर्तन होतं आणि गुरुप्रसाद घेतल्यानंतर आपल्यामध्ये काय परिवर्तन व्हावं हे सगळं गोष्टीचं आपण ऐकलेलं आहात आणि दरवर्षी आपण प्रसाद कीर्तनामध्ये ऐकतो. ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे गुरुप्रसाद म्हणलेला आहे. संत महात्मा देवाचा प्रसाद घ्या म्हणलेले नाही, फक्त गुरुप्रसाद घ्या. कस का गुरुप्रसाद म्हणले? देवाचा प्रसाद घ्या म्हणायला पाहिजे होतं, तरी सुद्धा त्यांनी गुरुप्रसाद घ्या, गुरुप्रसाद घ्या कशा करता म्हणले असतील? आपण म्हणतो गुरुथोर की देवथोर म्हणून आधी नमस्कार कोणाशी करावा, मला भासतो सद्गुरु थोर वाटे. म्हणजे जगामध्ये पहिला स्थान आहे आई वडिलाच्या नंतर आहे स्थान म्हणजे गुरुस्थान आहे. म्हणजे गुरुच्या हातातून आलेले, गुरुच्या मुखातून आलेले हे प्रसाद अगम्य आहे, अप्रतिम आहे. त्यासाठी गुरुप्रसाद घ्या, गुरुप्रसाद घ्या, गुरुप्रसाद घ्या. गुरुमध्ये सुद्धा प्रकार वेगळा आहे. शिक्षा गुरु, दीक्षा गुरु, मोक्ष गुरु आहे. शिक्षा देणारे म्हणजे आई, अगोदर आपले आई वडील आहे. आई वडील पहिला गुरु आहे आपल्या, शिक्षा देणारे. नंतर एक शाळेमध्ये गेल्यानंतर आपले शिक्षक आहे ना. अगोदर आपल्या आई वडील आहे, वडीलपेक्षा अगोदर आपल्या आई आहे. म्हणजे वडिलाचं ओळख करून देणारे म्हणजे आई आहे, जगाच्या ओळख करून देणारे म्हणजे आई आहे, सगळ्यांच्या ओळख करून देणारे म्हणजे पहिला आई आहे. त्यासाठी मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो, नंतर अतिदेवो भव नंतर म्हणलेलं आहे.
म्हणजे गुरुमध्ये सुद्धा तीन प्रकार आहे, शिक्षा गुरु, दीक्षा गुरु आणि मोक्ष गुरु. आणि दीक्षा देणारा म्हणजे तुम्ही सगळ्यांनी दीक्षा घेतली असतील, आता पुन्हा घेणार असतील. दीक्षा घेऊन सुद्धा गळामध्ये लिंग ठेवणारे भरपूर आहे आणि त्याच्यामध्ये दीक्षा घेऊन सुद्धा लिंग पूजा झाल्याबरोबर माझ्या तुझ्या बेटेत उद्या आंघोळ केल्यानंतरच माझ्या तुझ्या बेटे म्हणणार सुद्धा आहे. इथं आहे का ग गावामध्ये आहे का नाही? कुट्टीला अडकून ठेवायचं, पूजा संपलं की संपलं काम. तसं करतात का? करू नये तसं. बघा महाराजाच्या गळामध्ये कसं आहे लिंग. आपण अजून किती करतो म्हणजे एवढंच छोटं लिंग दीक्षामध्ये देतात. महाराज मला तेवढं नको, एकच छोटं द्या, माझ्या बेल छोटंच आहे, छोटं द्या. एक एक थोडं, दोन दोन तोळे, तीन तीन तोळे, चार चार तोळे अंगावर घालून घेतो आपल्याला ते वज्जा होत नाही, फक्त हे लिंग वज्जा होतं आपल्याला. त्यासाठी दीक्षा पहिला शिक्षा गुरु, नंतर दीक्षा गुरु, नंतर मोक्ष गुरु, देहगुरु, मोक्षगुरु, हे सगळं त्या मोक्षामध्ये येतात. ह्या गुरुचे हे प्रकार आहे. नंतर हे गुरुला आपल्या प्राधान्य कशासाठी दिलेलं आहे, कशाकरता दिलेलं आहे? देव कोपले समजा, देव कोपले समजा, देव आपल्यावर रागवले समजा, त्यावेळेला आपण कुठं जातो? गुरुकडे जातो. देव कोपलेले, देव रागवलेले, आपल्या सगळ्यावर रागल्यानंतर एखादे देव आपल्यावर कोपले नंतर देव आपल्यावर रागले, त्यांचं काय तर आहे आपल्यावर रागवले, आपलं काम केलं तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला बरकती नाही, काही नाही, काय नाही. त्यावेळेला आपण काय करतो? गुरुकडे जातो, शरण जातो. गुरु महाराज असं असं झालेलं कसं करावं, काय तर काय तर तुमचे असतील ते करून टाका, आपले तुमचे कुलदैवत किंवा कोणते तर देव तुमच्यावर रुसवलेले आहे ते सगळं पेडून टाका. म्हणजे देव रुसलेले सुद्धा कोण कमी करते म्हणजे गुरुदेव करतात. एखादी देव गुरु तुम्हाला तुमच्यावर रुसवले समजा, रागवले समजा, ते रुसवलेले राग, गुरुचे राग कोण कमी करतात? पुन्हा देवाकडे जायला जमते का? देव कधी सुद्धा कमी करत नाही, कोणी कमी करत नाही. पुन्हा देव गुरुकडे यावं लागते, गुरुला शरण व्हावं लागते, पुन्हा गुरुचे शाप किंवा गुरुचे राग आपल्या कमी होते. कुठे यावं लागते? पुन्हा गुरुकडेच यावं लागते. तेवढं ताकद गुरुला दिलेलं आहे. त्यासाठी गुरुदेवो महादेव, गुरुला महादेव म्हणलेला आहे. त्यासाठी ते संत म्हणलेत काय म्हणून, गुरुचे प्रसाद घ्या, गुरुचे प्रसाद घ्या, नसलं तर देवाचे प्रसाद घ्या म्हणत होते, म्हणले नाही. गुरुमध्ये एवढं ताकद आहे. गुरु आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. गुरु आपल्या सगळं मंत्रमय हे मांसमय असलेल्या शरीराला मंत्रमय करणार आहे.
जन्मलेले तुमच्या कामामध्ये कोणत्याही अडचणीमध्ये जन्मातून मरजेपर्यंत तुमच्यासोबत तुमचं मार्गदर्शन, तुमचं सगळं ताप काप सगळं कमी करणार म्हणजे हे गुरु आहे. तेवढं ताकद ह्या गुरुमध्ये आहे म्हणून गुरुप्रसाद घ्या, गुरुप्रसाद घ्या, गुरुप्रसाद घ्या म्हणलेला. त्यासाठी गुरुला महत्त्व दिलेलं आहे. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, गुरुचे महत्त्व कसं कसं राहते म्हणून जास्त काय सांगत नाही. बसलो आपण इथं, डोळे सगळीकडे फिरत आहे, सगळीकडे फिरत आहे. त्यासाठी आपल्या शरीरामध्ये चंचल हे दृष्टी आहे. दृष्टी तिकडे गेल्याबरोबर आपले मन तिकडे पळत राहते, पळत राहते, पळत राहते. त्यासाठी आपण अहोरात्री अहोरात्री नामसंकीर्तन पाहिजे. मुखामध्ये मंत्र नामस्मरणच चालू राहावं लागते. म्हणजे मंत्रातून मंत्रातून मन कसं होते, स्थिर होते. त्यासाठी आपल्या मन एकत्र राहावं लागते, एकाग्र ठेवावं लागते. त्यावेळेला आपल्या मन आत्मबल वाढते. त्यासाठी आपले कीर्तन, प्रवचन, सत्संग कशा करता म्हणजे स्वाध्याय आपण करतो. एका रूममध्ये बसून आपण तपश्चर्या करतो. मग रूमामध्ये सगळं बंद करून आपण तपश्चर्या करत बसताना बाहेरचं कसं होलाले की काय नाही, किती वाजले काय नाही, आणि घरामध्ये म्हैस आले की नाही, दूध पिळले की नाही, वेळ सहा वाजले कसं करावं म्हणून आपण बंदिस्त रूममध्ये बसून सुद्धा आपल्या मन बाहेर गेलं तर काय उपयोग आहे. तसं तिकडे इकडे बघू नका, एक पाच मिनिटाची वेळ आहे, एकाग्र. नारद महर्षी काय केले होते, देश संचारसाठी भूलोकमध्ये आले होते. देश संचार करता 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 असंच सगळं यात्रेला चालले होते, काशी यात्रेला. विचारले कुठं चालले लोक, काशीला चाललो, पण मी पुन्हा काशी यात्रा करतो म्हणून त्यांनी सुद्धा नारद महर्षी चलत होते चलत होते. सकाळी उठले की गाय बा गावाच्या बाहेर एक वीर, विहिरामध्ये पाणी गिनी आंघोळ केले, सगळं केले, पूजा झाल्या झाल्याबरोबर संध्यावंदन सगळं झाल्यानंतर सगळं बघितलं कुठं तर आपला प्रसाद पाहिजे की. जात असताना असं घरासमोर सावरलेले, रांगोळी टाकलेले, अगरबत्ती लावलेले घर बघितले. बघितल्याबरोबर नारद महर्षी म्हणले हे भक्तिवान असतील, त्यांच्या घरी गे गेल्यानंतर आपल्याला काय तर भेटतील म्हणून गेले. बरोबर भिक्षांदेही म्हणले. भिक्षांदेही म्हणल्याबरोबर मध्ये असलेले माऊली महाराज मध्ये या. बसले. बसले नंतर नमस्कार केले. महाराज काय पाहिजे, मला भूक लागलेली आहे, काय तर जेवायला पाहिजे, एक दहा मिनिट बसा, मी स्वयंपाक करतो. नारद महर्षी बसले, स्वयंपाक तयार झालं, वाढले. वाढल्यानंतर नारद महर्षी म्हणले नमस्कार करा. नमस्कार केले. नमस्कार करताना <clears throat> तुमच्या लेकरू आहे का नाही, असलं तर बोलवा, नमस्कार करू दे. प्रसाद करताना समर्पण भावा पाहिजे, त्यासाठी साष्टांग करा म्हणतात. आपल्याला साष्टांग बी माहिती नाही, समर्पण बी माहिती नाही, काय बी नाही. साष्टांग तर कुठे गेले की काय नाही ते पत्ताच नाही आपल्याला.
नमस्कार करून प्रसाद घ्या महाराज म्हणावा, हात जोडून प्रसाद घ्या, हे तुमच्याच आहे प्रसाद, तुम्ही दिलेले तुम्हाला देत आहे महाराज, प्रसाद घ्या म्हणून समर्पण करायचे. त्यावेळेला नारद महर्षी म्हणले साष्टांग करा. नारद महर्षी सांगितल्याबरोबर तुमच्या लेकरा बाळाला घ्या, साष्टांग करू दे. त्यावेळेला माऊली म्हणतात, महाराज दहा वर्ष झालं मला लग्न होऊन, माझ्या लग्न होऊन दहा वर्ष झालं, अजून सुद्धा मला लेकरं बाळा नाही, देवाच्या कृपा माझ्यावर झालेले नाही, माझ्या प्रतिनित्य दासोह आहे, प्रतिनित्य आलेल्या माणसाला कधी सुद्धा वापस पाठवून देत नाही. काय आहे काय तर पाणी तर पाजून पाठवून देतो. एवढं पूजा पाठ दान धर्म करत असताना सुद्धा मला देव माझ्यावर कोपिलेला वाटते, मला अजून सुद्धा दहा वर्ष झाला सुद्धा सुद्धा मला पुत्र संतान दिलेलं नाही महाराज, त्यासाठी तुम्ही प्रसाद घ्या. त्यावेळेला नारद महर्षी एका मिनिटामध्ये शंभू महादेवाचे स्मरण केले. स्मरण केले बरोबर शंभू महादेव प्रत्यक्ष झाला, त्यांचा संवाद सुरू झाला. शंभू महादेवा, तू किती कठोर आहेस रे, <clears throat> कस का हे माऊली दहा वर्षापासून इथं आलेपासून, ह्या घरी आलेपासून ह्या घरामध्ये दान धर्म परोपकार हे चालू आहे, कोणत्याही दान धर्मामध्ये कमतरता नाही. चालू असताना हे माऊलीला तू पुत्र दिलेला आहे, संतान दिलेला आहे, असं कसं तुझं लीला? त्यावेळेला शंभू महादेव म्हणतात, ह्या काळामध्ये काय पुण्य केले असतील, मागच्या ह्या जन्मामध्ये पुत्र संतान ते केलेले कर्मानुसार ह्या जन्मामध्ये पुत्र संतान म्हणजे संतानाच्या भाग्य त्याला नाही. मग एवढं केलं तर सुद्धा नाही का? नाही नाही, ते नाहीच, काय करावं, माझ्या हातात नाही. त्यांच्या तुलना करून त्याला दिलेलं आहे पुत्र संतान ह्या जन्मामध्ये नाही म्हणून दिलेलं आहे. मग काय तर करता येतं का? नाही, काही करता येत नाही, तू जेवण करून जा. बरं ठीक आहे म्हणून पुन्हा प्रसाद घेतले, आशीर्वाद दिले, पुन्हा काशी यात्राला गेले. काशी यात्राला गेले. काशी यात्रा एक दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये, एक महिना दोन महिना होत नव्हतं, कमीत कमी वर्ष दोन वर्ष पाहिजे. चला जायचं, कुठं कुठं सत्संग करायचे, ते करायचे, हे कुठं कुठं करत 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 तिथं पोहोचून पुन्हा यायला, काशी यात्रा पुन्हा यायला चार वर्ष लागले नारद महर्षीला. पुन्हा त्या रस्ताना येताना पुन्हा त्या घर भेटले. त्या महाराजाला म्हणजे नारद महर्षीला वाटलं, काशीला यात्रा जात असताना ह्या घरामध्ये ह्या गावामध्ये मी प्रसाद घेतलो होतो, पुन्हा तिथं गेल्यानंतर मला प्रसाद भेटते, पुन्हा तिथं जावत म्हणून पुन्हा काशीला जाऊन येताना पुन्हा त्या घरी गेले. पुन्हा भिक्षांदेही म्हणले. म्हणले बरोबर माऊली पुन्हा महाराजाला मधी घेतले. महाराज आंघोळ करा, तुमची व्यवस्था करतो. हो म्हणले, व्यवस्था केली. पुन्हा साष्टांग करा म्हणले.
सगळं वाढले, वाढल्यानंतर नमस्कार करा. नमस्कार करताना हे माऊली बाई काय केले, लेकरला सगळं बोलवले, ये रे बाळा सगळं नमस्कार करा, महाराज आलेत नमस्कार करा. दोन लेकरं झालं होतं, नमस्कार का छोटं छोटं लेकरं नमस्कार केले. नमस्कार केल्यानंतर माऊलीला आश्चर्य वाटलं, नारद महर्षीला. बाईला विचारतात, माऊली माऊली लेकर कोणाचे आहे? त्यावेळेला ते माऊली म्हणतात, महाराज तुम्ही प्रसाद घेऊन गेले, गेल्यानंतर योगा योगाने तुमचे प्रसाद मला लाभले, then दोन लेकरू झालं बघा. समाधान वाटलं. समाधान नारद महर्षीला समाधान वाटलं, पण एक शंका, काय म्हणून शंभू महादेवला मी विचार विचारलो, ते शंभू महादेव काय म्हणले होते, ह्या जन्मामध्ये हे बाईला पुत्र संतान नाही, संतान भाग्य नाही म्हणून म्हणलं होतं ना, आता हे कसं झालं? पुन्हा एक डोळे बंद करून शंभू महादेवाचे स्मरण केले, केले बरोबर शंभू महादेवाच्या प्रत्यक्ष झालं. शंभू महादेव किती खोटं बोलतोस रे तू? शंभू महादेव कस का, मी चार वर्षाखाली तुला मागितलं होतो, विचार केलो होतो, काय तर करून ह्या बाईला का गरीब आहे, दानसूर आहे, सगळं आहे, भक्तिनिष्ठ आहे, सगळं आहे, ह्या बाईला काय तर पुत्र संतान एक तर दे म्हणलो होतो. त्यावेळेला काय म्हणलो होतो तू, ह्या जन्मामध्ये ह्या बाईला संतान भाग्य नाही म्हणलं होतं ना? हो नाही म्हणलं होतो. आता हे कसं झालं, एक नाही दोन झालेलं आहे. हो का? हो बरोबर आहे. त्यावेळेला शंभू महादेव म्हणले, तू गेल्यानंतर ह्या घरामध्ये कोण आले होते ते बाईला विचार, विचारल्यानंतर ते बाई सांगतील. त्यावेळेला बाईला विचारले, बाई बाई हे दोन मी प्रसाद घेऊन गे, तर प्रसाद झाल्यानंतर मी काशी यात्रेला गेलो, ह्या चार वर्षामध्ये पुन्हा का कोणतं तर आले होते का? हो आले होते. कोण आले होते? आमचे गुरु महाराज आले होते. हो का, कुठले? असं असं गुरु महाराज आले होते आणि पूजा केली. मी सांगितलो, माझ्या सगळं परिस्थिती सांगितलो, गुरु महाराज मला संतान भाग्य नाही म्हणलं होतं. त्यावेळेला गुरु महाराज काय केले, मला फळाचे एक आशीर्वाद दिले होते, फळ दिले होते, तुम्ही दोघं बी खावा म्हणून फळ दिले होते. हो का, ते फळाच्या भाग्याने मला दोन लेकरं झालेल्या. हो का, बरं ठीक आहे. पुन्हा शंभू महादेवाच्या स्मरण केले, शंभू महादेवा असं असं झालं म्हण, बघ माझ्या ह्या नशिबामध्ये नाही म्हणून म्हणलं होतं ना तुला, हो बरोबर आहे, ते सुद्धा बरोबर आहे. मी लिवलेले हे लिखित ह्या जन्मामध्ये नाही म्हणून म्हणलेले हे लिखित सत्य असलं तर सुद्धा, सत्य असलं तर सुद्धा त्या सत्याच्या दूर करण्याची शक्ती आणि मी लिहिलेले लिखिताचे बदल करण्याच्या शक्ती बोला भूलोकामध्ये कोणता तर असलं तर त्या गुरु महाराजला आहे, दुसऱ्या कोणाला बी नाही म्हणून शंभू महादेव म्हणले.
त्यावेळेला महर्षीला आनंद वाटला, बरं ठीक आहे म्हणून म्हणले. त्यावेळेला त्याने म्हणले जगामध्ये महादेवापेक्षा देवापेक्षा श्रेष्ठ म्हणजे गुरु आहे, त्यासाठी गुरुप्रसाद घ्या म्हणून कोण म्हणले? संत म्हणतात, महात्मा म्हणतात, सगळं म्हणतात. गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी. महिमा असं श्रेष्ठ भरपूर भरपूर आहे, तेवढं ताकद ह्या गुरुमध्ये आहे. भरपूर लोकाला कितीतर असलेले हे रोग सुद्धा गुरुच्या तीर्थामध्ये सुद्धा कमी झालेले आहे. एवढा तीर्थामध्ये गुरुच्या ताकद आहे. तसंच आपण गुरु गुरुला शरण व्हावं लागते, गुरुचे आशीर्वाद घ्यावं लागते. गुरुकारुण्य आपल्यावर लागलं बरोबर आपल्याला समाधान वाटते. एवढं ताकद त्या गुरुमध्ये आहे. आपल्या शंभर लोक हजार लोक आपल्याला खाली तुडवले समजा, एक गुरु महाराज आपल्या हात धरलं तर शंभर नाही लाख लोक खाली तुडवलं तर सुद्धा काही होत नाही, तेवढं ताकद आहे. एखादे हात गुरु महाराज हात सोडले समजा, लाखो लोक तुमच्या वर वडलं तर सुद्धा तुम्ही वर येऊ शकणार, तेवढं ताकद त्या गुरुमध्ये आहे. त्यासाठी आपण गुरु महाराजाला शरण व्हावं लागते. त्यासाठी संत म्हणले काय म्हणून गुरुप्रसादाच्या महिमा सांगितले. गुरुप्रसाद घेतल्यानंतर आपल्याला अरिषड वर्गाच्या काम क्रोध लोभ मोह मद मत्सराचा नाश होते, तेवढं ताकद त्याच्यामध्ये आहे. त्यासाठी आपण आता प्रस हे ज्ञानाचा प्रसाद आपण घेतलेला आहात. आता सध्या तुमच्या पोटाचा प्रसाद आहे, प्रसाद घ्या सर्वांनी. तुमच्यामध्ये असलेला अहंकार बाजूला सरका, मी म्हणायच्या बाजूला सरका. देवाचं दान आहे, देव दिलेला आहे, गुरुप्रसाद आहे, असंच तुमच्या मनोभावनामध्ये येऊ दे. अहंभावा बाजूला सरका, मी मी म्हणायच्या बाजूला सरका. सगळं देवाचा प्रसाद गुरुचा प्रसाद म्हणत म्हणत गेल्यानंतर आपण वाढते. त्यासाठीच हे सप्ताह आहे. कशा करता सप्ताह, कशा करता? आम्ही दररोज घरामध्ये झाडू मारतो, कशा करता? दररोज सकाळी उठले बरोबर आणि सकाळी संध्याकाळी झाडू मारतो की नाही? कशा करता? धूळ हमेशा पडते म्हणून, कचरा पडते म्हणून चालू करावं लागते. तसंच वर्षाला कशासाठी सप्ताह म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा काय तर काय तर कचरा पडत राहते. आता सात दिवस आपले स्वच्छ झालेला आहे, <coughs> आपले सात दिवस स्वच्छ झालेला आहे. हळू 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 काय तर काय तर कचरा पडत राहते पडत राहते पडत माणसाचं जीवन आहे. त्यासाठी आपल्यामध्ये कोणातर बघितल्याबरोबर आपल्याला ईर्ष्या येते, अरे बापरे माझ्यापेक्षा त्याने पुढे गेले का असं वाटते, माझ्यापेक्षा त्याने चांगल्या साडी नेसले का काय तर मनामध्ये वाटते, माझ्यापेक्षा त्याने दागिना भरपूर टाकले का, सोनं भरपूर टाकले का, माझ्यापेक्षा उंच घर बांधले का, माझ्यापेक्षा त्याने असं झालं का, माझ्यापेक्षा त्याने पुढे गेले का, असं मनामध्ये काय तर काय तर कचरा पडत राहते. ह्या कचरा दूर होण्यासाठी हे सप्ताह आहे. एक वर्ष एक वेळा तुमच्या सात दिवस आठ दिवस स्वच्छ केल्यानंतर पुढच्या वर्षापर्यंत पडू नये. एखादी पडलं तर सुद्धा पुन्हा असले संत महात्मे येऊन तुमच्या झाड करून तुमच्या स्वच्छ करतात. त्यासाठी हे सप्ताह आहे. त्या दरवर्षी तुम्ही दुसऱ्या वर्षाच्या हे सप्ताह हमेशा हे गेल्या वर्षीसुद्धा तुम्ही सप्ताह विजृंभणेने केलेला आहे, ह्या वर्षीसुद्धा अति उत्साहाने तुम्ही करत आहात. त्यासाठी आता सांगितल्याप्रमाणे सांगवी गाव गाव एकदम भक्तिवान आहे, श्रद्धावान आहे. सगळं एकत्र येऊन इथं भेद भाव मी तू म्हणायचे बाजूला सरकून तुम्ही एकत्र येऊन लहान थोर सगळं मिळून हे काम करता, ही आनंदाच्या गोष्टी आहे. त्यासाठी असंच राहावं. तुमच्या मतभेद काय दुसऱ्यासाठी तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये राहा, ते पक्षाच्या आपल्याला देणं घेणं नाही. फक्त धार्मिक काम करताना, गावातलं काम करताना सगळं एकत्र येऊन काम केलं तर गावाचे विकास होते, माणसाला समाधान भेटते. त्यासाठी हे समाधानासाठी आपण सर्व काम करायचं, सप्ताह लावायचं, सगळं करायचं. त्या निमित्ताने दुसऱ्या वर्षाच्या अखंड शिवनाम सप्ताह अतिशय सुंदर अतिशय सुंदर तुम्ही केलेला आहात. आणि नामांकित सगळं कीर्तनकार आलेलं आहे, सगळं प्रमोदन तुम्हाला केलेलं आहे. प्रसादार्थन कीर्तनसुद्धा आपल्या महाराज हैवतपुरे महाराज सुंदर सांगितलेलं आहे. आणि पुन्हा ते ग्रंथसुद्धा त्यांनी लिहिले, प्रकाशित केलेला आहे. ग्रंथ गेल्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं, काय तर सांगितलं होतं का ग्रंथाबद्दल? काय सांगितलं होतं की काय नाही महाराज मला लक्षातच नाही म्हणतात तुम्ही, आहे की नाही? परमरस आहे का सगळ्यांच्या घरी? हात वर करा. तेवढंच. शिवपाठ, वचनग्रंथ, हरिपाठ, ज्ञानेश्वरी, मोबाईल कोणाकोणाकडे आहे हात वर करा. थोडे लाज वाटावं माय. दहा दहा हजार मोबाईल आपण घरी ठेवतो, पन्नास रुपये किंवा शंभर रुपयाचे एक एक देवाचे ग्रंथ आपण घरी ठेवत नाही. लाज वाटावं आपल्याला. हे ग्रंथ म्हणजे उगं येत नाही, उगं भेटत नाही, उगं लिहिलेले नाही माय. ज्ञानेश्वरी म्हणा, परमरहस्य म्हणा, सिद्धांत शिखामणी म्हणा, वचन ग्रंथ म्हणा. बाराव्या शतकामध्ये स्कूल कॉलेज काय तर होते का, युनिव्हर्सिटी होते का? वचन ग्रंथ कसं लिहिले असतील, ज्ञानेश्वरी कसं लिहिले असतील, परमरहस्य कसं लिहिले असतील? बारा बारा वर्ष तपश्चर्या करून ग्रंथ लिहिलेला आहे. ते ग्रंथ आपल्याला पारायण करायला होत नसलं तर सुद्धा काय हरकत नाही. एक शंभर रुपये देऊन ते ग्रंथ आणून घरी ठेवा. एकच सांगतो, तुमच्या लेकरं लई किरीकिरी करत राहतात, तुमच्या नवरा किरीकिरी करतात, आले बरोबर काय तर चिडी चिडी करत राहतात, लेकरं चिडी चिडीची करत राहतात. त्यावेळेला काय करायची गरज नाही. हे ग्रंथ फक्त त्याला आंघोळ करून मधी देवाच्या देवाच्या घरी आणायचे. जे ग्रंथ फक्त त्यांच्या डोक्यावर ठेवा, एक मिनिट डोक्यावर ठेवा, त्यांच्या चिडचिडी निघून जाते. तेवढं ताकद त्या ग्रंथामध्ये, तेवढं ताकद त्या ग्रंथामध्ये आहे. त्यासाठी घरामध्ये ग्रंथ राहावा. त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या करून भेटलेले हे तपश्चर्याच्या फळ आहे, फळ फळ. तर सांगितले महाराज, सांगितले काय सांगितले, दोन वर्ष तीन वर्ष कोरोनाचा काळ, त्यावेळेला आपण काय केलो, टी व्ही लावायचे बघायचे, टी व्ही लावायचे बघायचे, तेवढंच केलो आपण. मुखपाठ काय तर केलं का, शिवपाठ हरिपाठ ग्रंथाचे पारायण केलं का आपण? नाही. त्यांनी काय केले, एक ग्रंथरचना केले.
ग्रंथाच्या दोन वर्ष तीन वर्षाचे एक फळ बाहेर आणले. काय करावं म्हणून हे ग्रंथ लिहिले, मन्मस्वामीचे ग्रंथ लिहिलेला आहे. त्यासाठी सर्वांनी ते ग्रंथ वाचा. हे केलेलं आहे. दोन वर्ष कोरोना काळामध्ये बाहेर जात जायला नव्हतं, कुठं बाहेर जायचं नाही काय नाही, म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. त्या ग्रंथाचे काय तर त्यांनी लिहिलेलं आहे, लिहिल्याच्या ग्रंथाचे काय तर उपयोग तर व्हावं, त्याकरता लिहिलेले ग्रंथ उपलब्ध असलं तर इथं उपलब्ध असलं तर तुम्ही सर्वांनी उपलब्ध करून घ्या, सर्वांनी घ्या, ग्रंथ घरी राहावा. सांगितलं की ग्रंथाचे फळ कसं आहे, त्यांच्या ग्रंथाचे उपयोग कसा आहे सांगितलं तुम्हाला. त्यासाठी हे ग्रंथ उगं नमस्कार करा, तेवढं ताकद आम्हाला लिवायच्या कला होईना, लिहिलेल्या ग्रंथाच्या पारायण तर होईना गेलं तर सुद्धा <clears throat> काय हरकत नाही. फक्त आंघोळ केल्याबरोबर हे ग्रंथ डोक्यावर एक मिनिट ठेवायचे, खाली ठेवायचे, ते आपोआप आपल्याला ज्ञान उदय होते, ज्ञान उदय होते. तेवढं ताकद ग्रंथामध्ये आहे. तसंच ग्रंथ लिहिलेला आहे, सगळ्यांनी ग्रंथ ठेवा, पारायण करा, नमस्कार करा. असं एक सुंदर एक सप्ताहाच्या सत्संगमध्ये आम्ही तुम्ही सर्व भाग घेतलेला आहात. तुम्हा सर्वांच्या सद्गुरूला आशीर्वाद सदावकाल असू द्या असं प्रार्थना करतो. असं तुमच्यामध्ये हमेशा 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 करायचे. सद्बुद्धी सद्गुरुनाथ तुम्हाला सर्वांना देऊ दे, सर्वांनी एकत्र यावा, सत्कार्य हमेशा हमेशा करत राहावा असं सांगून दोन शब्द संपितो. ओम शांती शांती शांती. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय.
फक्त तुम्ही वेळ द्या, आम्ही दिलेल्या वेळेला आम्ही शंभर टक्के येण्याचं प्रयत्न करू असं म्हणून जे आम्हाला सप्त्याची सुरुवात करून दिली तसे सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज.